नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेरकार 2023मध्ये झालेल्या अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या नुकसानीचा शासन निर्णय म्हणजे GR हा आलेला आहे. तो आपण आपल्या स्क्रीनवरती पाहू शकता. दरवर्षी प्रति हेक्टर 22,500 प्रति शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर यासाठी लाभार्थी याद्यासुद्धा प्रसिद्ध झालेल्या आहेत. तर आपण यामध्ये पाहणार आहोत की तुमच्या मोबाईलवरती तुमच्या गावाची यादी कशाप्रकारे डाउनलोड करायची आहे. तर मग आपल्या चॅनलवरती प्रथमच आला असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशनला देखील प्रेस करून घ्या. तर चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर आता सर्वप्रथम तुम्हाला आपल्या मोबाईलमध्ये कोणत्या पण ब्राउझरवर गुगल हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. जसे तुम्ही गुगल हे ॲप्लिकेशन ओपन करताल, आपल्या तुमच्यासमोर अशा काही प्रकारचा इंटरफेस शो होईल. तर आता इथे तुम्हाला सर्च करायचं आहे ahmednagar.gov.in. तर जसे तुम्ही ahmednagar.gov search करताल, तुमच्यासमोर अशा काही प्रकारचे वेबसाईट ओपन होईल. जर तुम्ही अहमदनगर वगळता दुसऱ्या जिल्ह्यातील असाल तर तुम्हाला तुमचा जिल्हा टाकायचा आहे आणि .gov असं करायचं आहे. जसे तुम्ही तुमचा जिल्हा टाकून gov.in करताल, आता तुमच्यासमोर अशा काही प्रकारचा जी वेबसाईट आहे ती लोड झालेली दिसेल. तर पाहू शकता इथं तुम्हाला तुमचा जो जिल्हा असेल तो टाकायचा आहे. व्यवस्थितरित्या जिल्हा टाकल्यानंतर आता तुमच्यासमोर अशा काही प्रकारची वेबसाईट ओपन होईल. तर पाहू शकता अशा काही प्रकारची वेबसाईट लोड होईल. तर हे क्लोज करून घ्यायचं आहे आणि क्लोज केल्यानंतर पाहू शकता अशा काही वेबसाईटचा डॅशबोर्ड दिसेल. तर इथे तुम्हाला खाली काही करायचं नाही आहे. सर्वप्रथम आता तुम्हाला इथे जे 3 डॉट दिसत आहे ना त्यावर जायचं आहे. जसे तुम्ही 3 डॉटवर जाताल, आता तुम्हाला इथे खाली यायचं आहे. तर पाहू शकता 3 डॉटवर गेल्यानंतर इथे तुम्हाला पाऊस अनुदान असं दिसतंय. तर पाहू शकता पाऊस अनुदान. तर तुम्हाला पाऊस अनुदान ह्या मेनूवर टॅप करायचं आहे. जसं तुम्ही त्या पाऊस अनुदानवर जाताल, आता तुमच्यासमोर अशा काही प्रकारचा इंटरफेस शो होईल. तर आता तुम्हाला अहमदनगरमधील सर्व तालुक्याच्या याद्या आपल्याला दिसतात. तर आपण अहमदनगरमधील ज्या तालुक्यामधील असाल त्या तालुका तुम्हाला इथून सिलेक्ट करायचा आहे. तर मी सपोज यादी पाहण्यासाठी एखादा तालुका हा निवड करतो आहे. तर मी नगर तालुका हा निवड केलेला आहे. तर जसंही मी नगर निवड केला आहे तर पाहू शकता आपल्या नगरची यादी ही डाउनलोड झालेली आहे. तर पाहू शकता या यादीमध्ये सर्व काही प्रकारचा इंटरफेस शो होईल आपल्याला. तुमचं नाव, तुमचं खाते क्रमांक, त्यानंतर किती हेक्टरपर्यंत तुम्हाला ही रक्कम मिळाली आहे आणि पाहू शकता नावानुसार आहे, त्यानंतर प्रति हेक्टर क्षेत्र किती आहे, त्यानंतर किती रक्कम भेटलेली आहे ते सुद्धा यांनी सांगितलेलं आहे. तर पाहू शकता अनुदानमध्ये आणि बँकचं नाव आणि खाते क्रमांक, त्यानंतर पाहू शकता तहसीलदाराचं नाव आहे, त्यांची सही वगैरे सर्व काही दिसेल इथं तुम्हाला. तर पाहू शकता तहसीलदार अहमदनगर. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामधील आणि तुमच्या गावाची यादी तुम्हाला डाउनलोड करायची आहे. जर तुमच्या गावातील यादी ही आत्तापर्यंत जर प्रसिद्ध झाली नसेल तर तुम्हाला आपल्या गावामधील तहसीलदाराकडे जायचं आहे. तिथं सर्व याद्या ह्या प्रसिद्ध झालेल्या आहेत आणि तिथून तुमचं नाव यादीमध्ये आलं की नाही ते चेक करायचं आहे. तर आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्हाला जर काही शंका असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. तर भेटूयात अशा माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.